उरण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत आज मंगळवारी सकाळपासूनच मतदानास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून शहरातील केंद्रांवर नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. विकासाभिमुख कामांचा वेग अनुभवल्या उरणकरांनी मतदानासाठी लवकरच घराबाहेर पडत लोकशाही पर्वात सक्रिय सहभाग नोंदवला. याच पार्श्वभूमीवर आमदार महेश बालदी यांनीही सकाळी आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी स्पष्ट आणि ठाम शब्दात विजयाचा आत्मविश्वास व्यक्त केला. उरणकरांनी आमच्या कामांवर ठाम विश्वास ठेवला आहे. गेल्या काही वर्षात विकासाची गती प्रत्यक्ष अनुभवल्यामुळे लोक मोठ्या संख्येने मतदान करत आहेत. हा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता विजय हा निश्चितपणे भाजप महायुतीचाच होईल, असे आमदार बालदी यांनी सांगितले. उरणमधील महत्त्वाच्या पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा, शिक्षण तसेच शहराला आधुनिक रूप देणाऱ्या अनेक प्रकल्पांचा उल्लेख करत त्यांनी नागरिकांचा पाठिंबा हा विकासाच्या सातत्यासाठीच असल्याचे अधोरेखित केले. उरणचा विकास थांबू नये म्हणून नागरिक महायुतीसोबत ठामपणे उभे आहेत, असे ते म्हणाले. उरण नगर परिषद निवडणुकीत सकाळपासूनच होत असलेल्या मोठ्या मतदानामुळे सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष उरणकडे लागले आहे. मात्र विकासाची नाळ जपणाऱ्या नागरिकांनी पुन्हा एकदा महायुतीलाच पसंती देण्याची चिन्हे दिसत असल्याचे बालदी यांनी सांगितले.
100% भाजप जिंकेल असं मला वाटतं. एकही सीट विरोधकांना मिळणार नाही. लोकांना विकास हवाय, लोक विकासाच्या बाजूने आहेत आणि ज्या प्रकाराने लोक मतदानाला उतरली आहेत, उत्स्फूर्तता दिसते, त्या प्रकारे मला पूर्ण खात्री आहे की या उरण नगर परिषदेवर 100% भाजप होईल, याच्यात शंका नाही. 21व्या शतकातलं आधुनिक उरण करायचं, ते नगरपालिकेच्या निधीतून, नगरपालिकेकडे असलेल्या पैशातून, नगर परिषदेच्या सूत्रातून होऊ शकत नाही. त्याच्याकरता केंद्र सरकार, राज्य सरकारकडून विविध योजनांमधून पैसे आणून या उरण शहराला 21व्या शतकातलं आधुनिक उरण बनवायचं हे स्वप्न.